एकदम जबरदस्त असं सेटिंग झालेलं आहे या ठिकाणी. पहिल्याच वर्षाची बाग, परंतु असं अगदी खोडापासून तर शेंड्यापर्यंत उत्कृष्ट लेवलचं या ठिकाणी सेटिंग झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सेटिंग झाल्यानंतर पहा, बागेला जर फळ बांधणीसाठी जर तारबांबू सिस्टम जर केलं, फळं जर व्यवस्थित बांधले तर फळं एकमेकाला घासणार नाहीत आणि फळाला इजा होऊन जे म्हणतो आपण या ठिकाणी पाहू शकता, हे पहा या ठिकाणी असं खरडासारखं डांबऱ्यासारखं असं बघा, हे काळा डाग पूर्ण घासून घासून पडलेला आहे. तर बागेचं सेटिंग उत्तम झालेलं आहे, परंतु आपल्याला शेवटपर्यंत बाग आपल्याला सात महिने सांभाळायची असती. त्यामुळं जे काय वातावरणामुळे जे काय बदल होतात वाऱ्यामुळं आणि यामुळं जे काय फांद्या हलतात आणि ह्या ठिकाणी फळं एकमेकाला घासतात. तर या ठिकाणी अशा पद्धतीचं तार बांबू केलेला आहे. हे पहा, आठ फुटी बांबू आहे. बेडवरती मध्यभागी असं चार साडेचार फुटाचं अंतर आहे. वरती पण बांबू केलेला आहे आणि अशा पद्धतीने सात फुटावरती वरती तार ही पाहायला मिळते आपल्याला. या ठिकाणी असं तार बांबू केल्यानंतर थोडासा खर्च होईल, परंतु अप्रतिम असं व्यवस्थित फळ बांधणी करता येते. तर ह्या ठिकाणी पहा, ही जी फळं आहेत या ठिकाणी असे बांधलेले आहेत. तर हे पहा, ही जी दोरी आहे वरती आत्ता अशी दोरी घेऊन जिथं इथं फळं लागलेली आहेत या ठिकाणी हे पहा, पूर्ण अशी गाठ नाही बांधलेली. त्या ठिकाणी एक साधारणतः एक इंचाचा गॅप ठेवलेला आहे त्या दोरीमध्ये, गाठ जिथं बांधली त्या ठिकाणी हे पाहू शकता. आणि ह्या पुढं अशी ह्या ठिकाणी फळं आहेत. तर पुढच्या शेंड्याला सुद्धा म्हणजे इथं गाठ बांधलेली आहे, इथं गॅप ठेवला एक इंचाचा. तसंच या ठिकाणी पुढं सुद्धा ही दोरी अशी बांधलेली आहे, जेणेकरून पुढं जर मागच्या साईडलाच फक्त बांधलं आणि पुढच्या साईडला वर शेंड्याला जर नाही बांधलं तर फळाचं वजन होऊन पुढं ती फांदी मोडू शकते. त्या ठि त्या साईडला त्या साय त्यासाठी दोन ठिकाणी आपल्याला दोरी बांधणं गरजेचं असतं. एक्झाम्पल जर पाहिलं तर या ठिकाणी पहा, इथं आणि इथं पुढच्या बाजूला दोरी आता इथं केलेली आहे. यामुळं फळबांधणी केल्यामुळं फळं एकमेकाला घासत नाहीत. फळं काट्याला आतमध्ये जे काय काटा असतो त्याला फळं घासणार नाहीत आणि त्यामुळं फळाची क्वालिटी उत्कृष्ट लेवलला राहते आणि आपला माल जो काय आहे हा पुढं एक नंबरमध्ये माल जातो. तर हे पहा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळा काही ठिकाणी अशा चुका होतात. बांधणी करताना आपण फळं फांदीला पुढं आलेले असतात पुढं बा आणि मागच्या साईडला फक्त बांधणी करतो, पण पुढच्या साईडला सुद्धा एक्झाम्पल जर पाहिलं तर या ठिकाणी पहा, समजा आता ज्या ठिकाणी चूक झालेली आहे ते आम्ही तुम्हाला दाखवतो. हे या ठिकाणी इथं बांधलेलं आहे, पण फळं मात्र पुढं शेंड्याला इथं फळं आहेत. तर पुढं काय होईल, ही दोरी इथं लावल्यामुळं त्या फळाचं वजन वाढलं की फांदी मोडू शकते. त्यासाठी इथं बांधल्यानंतर असंच पुढं इथं एक दोरी असणं गरजेचं आहे. आणि अशी ह्या ठिकाणी दोरी बांधल्यावर इथे एक इंचाचा गॅप ठेवून असेच सरळ या वरच्या तारेला लटकवणं गरजेचं आहे. तर बऱ्याच वेळा काही नवीन शेतकऱ्याला ही गोष्ट माहीत नसती, त्यामुळं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन लोकांसाठी माहिती देणं अत्यंत गरजेचं होतं. त्यासाठी आपण आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. हे शेतकरी मित्रांनो, हे पहा, या ठिकाणी ही फांदी इथं बांधलेली अशी इकडं ह्या साईडला अशी ओढून बांधलेली आहे आणि यामुळं फळं एकमेकाला घासणार नाहीत आणि क्वालिटी त्याची चांगली राहील. तर असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी मित्रांनो यूट्यूब चॅनल krushimitra sanjaykumar suryawanshi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहू शकताय. वेळेवरी तारबांबू वेळेवरती बांधणी करायला लागती. जसं जसं फळं मोठी होतील, जसं आपण बागेमध्ये फिरतो तसं तसं आपल्याला ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या ठिकाणी फळ फांदी बांधणं अत्यंत गरजेचं असतं, ज्यामुळं फळाची क्वालिटी उत्कृष्ट लेवलला राहील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आता ही जी बाग आहे, एक फेब्रुवारीचं पाणी होतं, फेब्रुवारी महिना, मार्च महिना आणि हे वीस दिवस पूर्ण असे झाले आहे.